नमस्कार, Shital's recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झाला की भुकेचं प्रमाण थोडंसं कमी होतं. आपण जास्त प्रमाणात पाणी पितो त्यामुळे आपल्याला भूक कमी लागते, पण ज्यावेळेस भूक लागते त्यावेळेस असं साध्यासुध्या पद्धतीचं मस्त असं जेवण बनवायचं आणि छान असं जेवण घ्यायचं. आजच्या थाळीमध्ये अगदी साध्यासुध्या पद्धतीचं मस्त असं जेवण बनवलेलं आहे. त्यातली जी भाजी बनवलेली आहे त्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकलं. बारीक चिरलेला कांदा परतत असतानाच यामध्ये थोडीशी आलं लसणाची पेस्टही टाकली. छान हे परतून घ्यायचं. मग बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा, तोही छान मिनिटभर या तेलावर परतून घ्यायचा. आता उन्हाळ्यामध्ये भाजी करताना मसाल्यांचं प्रमाण थोडंसं कमी टाकायचं. इथं थोडीशी लाल मिरची पावडर, धणेपूड, जिरेपूड, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. शक्यतो उन्हाळ्यामध्ये आपण भाजी करतो त्यावेळेस मसाल्यांचं प्रमाण थोडंसं कमी टाकायचं, मात्र जिरेपूड थोडीशी जास्त टाकायची. जिरे आणि धणेपुडाचं प्रमाण थोडंसं वाढवायचं, म्हणजे शरीराला ते थंडावा देतं. छान मसाले परतून झालं की मग यावर मध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं, वरून झाकण ठेवलं. मिनिटभर हे झाकण ठेवून छान मसाले परतून झाले की भिजवलेली चवळी यामध्ये टाकायची, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तुम्हाला कितपत रस्सा भाजी हवी असेल तेवढं यामध्ये पाणी टाकायचं, कुकरचं झाकण लावायचं, कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे ही चवळी आहे ती छान अशी शिजल्या जाते. ही आपली छान अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. याला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं चमचाभर कूट टाकायचं, पुन्हा एक उकळी आणायची. मस्त अशी चटकदार चवळीची भाजी आपली तयार झालेली आहे. कशी वाटली आजची रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.